वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, घाट सुटू दे.
मदत नव्हे तर कर्तव्य या दृष्टिकोनातून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी ह्या 8 गावामध्ये जायला सांगितलेलं आहे आणि ते आम्ही मदत घेऊन आमचं कर्तव्य या ठिकाणी पार पडत आहे. ठाणे, त्याचबरोबर नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या 3 शहरातून या ठिकाणी आपल्याला मदत आलेली आहे. अतिवृष्टीमुळे ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये संकट आलं त्या त्या वेळेला मध्ये पाली असेल, त्यानंतर महाड असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, या संबंध या महाराष्ट्रातून म्हणजे मुंबईतून जास्तीत जास्त मदत त्या ठिकाणी आम्ही सर्व मंडळी मदत घेऊन गेलो होतो.
या मिन मिन त्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळ त्या जीवाला दे जाणीव खोल, दे धग धग त्या इखाराला मायेची ओल, या रख रख त्या भुईला दे घामाच मोल. केली निंदनी पेरणी उधळून जिंदगानी, कुणब्याच सार रान आबादान हसू दे.